तालुक्याचे विद्यमान होणारे आमदार या ठिकाणी.
विक्रम सिंहजी पाचपुते साहेब यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. जोरदार करण्यासाठी, त्यांना विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी आज घराघरातनं, गावात गावातनं प्रत्येक जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी विक्रमसिंहजी पाचपुते यांचं स्वागत करूयात.
यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेतील सर्वात ज्येष्ठ आमदार, आपल्या तालुक्याचे सुपुत्र बबनरावजी पाचपुते साहेब दादांचं आगमन झालंय. त्याचबरोबर आदरणीय वहिनींचंही.
जीवापाड प्रेम केलं, इथल्या माणसांच्या अडीअडचणी जाणून घेत त्यांना ज्या सुविधा हव्यात त्या पुरवण्यासाठी विधानसभेमध्ये सातत्यानं पाठपुरावा जर कोणी केला असेल तर आपल्या बबन दादांनी. आणि अनेक विकास कामं आपल्या पुढ्यात आहे, आपल्या नजरेत आहेत. गेल्या 25, 30, 40 वर्षापूर्वीचा आपला श्रीगोंदा तालुका आणि आजचा आपला तालुका याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आपल्याला दिसतोय. आणि हा जर फरक कोणामुळे झालेला असेल तर तो आदरणीय दादांच्या माध्यमातून झालेला आहे. भरभरून तुम्ही जे प्रेम केलं तुमच्या प्रती आजच्या या सांगता.
हे पहा तरुण मात्र मित्रांना सर्वांना विनंती की आपण खाली बसून घ्यायचंय. एकच वादा, एकच वादा, विकी दादा तुम आगे बढ़ो.
घोषणा द्यायच्यात. एकच वादा, एकच वादा, एकच वादा.
ज्या दादाचं काल फेसबुक व्हॉट्सअपला आलं, आमदार म्हणून आज माझं शेवटचं भाषण आहे. हे वाचल्यापासून माझ्या मनामध्ये अंतःकरणात दुःख झालं की ज्या दादांनी मला डोंगरातला माणूस होतो मी, फोन केला दादांनी प्रत्येक वेळेस पीएला सुद्धा फोन करून दिला नाही. बाळासाहेब आपल्याला उद्या मुंबईला जायचंय, तुम्ही किती वाजता येता? मी लगेच हजर होतो. बाळासाहेब आपल्याला नागपूरला जायचंय, विमानाचे तिकीट काढलेत. बाळासाहेब मला आज विधानसभेमध्ये 5 दिवस मुक्कामी जायचंय, लवकर या. असा नेता परत होणार नाही ह्या तालुक्यामध्ये की पीएनला सुद्धा कधी फोन करून नाही दिला. ह्या ज्येष्ठ मंडळीला सुद्धा दादांचा फोन असतो. आता माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक मनात दुःख आहे की दादाचा परत फोन मला आमदार म्हणून येणार नाही, दादाचा फोन मला आमदार म्हणून परत कधी येणार नाही. दादा तुमचं भाषण हे ऐकायला जनता येत आहे आणि ह्या बाळासाहेब महाडिकचं सुद्धा भाषण, तुम्ही आमदार आज व्यासपीठावर आहे, हे माझं शेवटचं भाषण आहे. मला विकी दादाला विनंती करायची, दादा ज्या दादांनी प्रेम कुटुंबासारखं या तालुक्यावर केलं, ती जबाबदारी आता तुमच्यावर आली. युवक तुम्हाला निवडून आणते, पण लीड देण्याचं काम ही ज्येष्ठ मंडळी दादाचे मित्र कार्यकर्ते करते, याच्यावर सुद्धा लक्ष असू द्या, अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. विकी दादा तुम्हाला भविष्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय बाळासाहेबजी नाटा असतील, सन्माननीय दत्ताभाऊ परंतु नाटा साहेबांनी पानसरे साहेबांनी जाहीर पाठिंबा
तिकीट बदलून द्या आणि पक्षानं आपल्याला तिकीट चेंज करून दिलं. विकी दादाला येत्या 20 तारखेला कमळासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावा. आणि जे संजय राऊतने सांगितलं होतं की 20 तारखेला पाचपुते साहेबांचा आवाज बंद करा, पण विक्रमच्या अंगामध्ये सुद्धा पाचपुते साहेबांचं रक्त आहे आणि हे तुम्हाला दाखवून द्यायचंय की विक्रमच्या रूपाने पाचपुते साहेबांचा आवाज तुम्हाला परत विधानसभेमध्ये पाठवायचा, कारण दादांचा आज आमदार म्हणून हे शेवटचं भाषण असणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना परत विक्रमला आमदार म्हणून पाठवायचंय, कारण तुमच्या सर्वांच्या हातामध्ये तुमच्या सर्वांच्या हातामध्ये आज दादांची इज्जत आहे आणि तुम्ही ती राखणार आहे ही मला, कारण गेल्या 40 वर्ष 45 वर्ष कधीच कुटुंबासाठी त्यांनी वेळ दिला नाही, सगळा वेळ जनतेसाठी असायचा. सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12-1 वाजेपर्यंत फक्त फक्त आणि फक्त जनतेसाठीच ते जगत होते. आणि आता विक्रमला सुद्धा त्यांनी तेच सांगितलेलं आहे की तू आमच्यासाठी कमी पण जनतेसाठी हे कर. आणि ज्या कालपासून कित्येक लोकांचे फोन आले आणि फोनवरती लोक रडत होते की अशी पोस्ट का टाकली की दादांचं शेवटचं भाषण आहे. म्हणलं दादांचं शेवटचं भाषण म्हणून दादा फक्त आमदार म्हणून दादांचं शेवटचं भाषण आहे, कारण 23 तारखेपर्यंतच दादा आमदार आहेत, त्याच्यानंतर विकी दादा आमदार होणार आहे आणि ही तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आमदार म्हणून जरी दादांचं आज शेवटचं भाषण असलं तर 23 तारखेला आमदारांचे वडील म्हणून तुम्ही दादांना परत भाषण करण्याची संधी द्या अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करते. आणि विक्रमला तुमच्या सगळ्यांच्या ओटीमध्ये टाकते याची तुम्ही जाणीव ठेवा आणि जास्तीत जास्त मताने विक्रमला विजयी करा अशी तुम्हाला कळकळीची विनंती करते. पाचपुते साहेबांनी गेले 40 वर्ष सेवा केली, आता विक्रमला तुमची सेवा करण्याची संधी द्या. तो कुठेही तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते.
ते विक्रम पाचपुते असतील.
या आपले प्रतिनिधी ज्यांनी अध्यक्षपद भूषवलेलं.
आम्ही ज्या ज्या वेळेस कामं करत होतो, ही कामं करत असताना दादांनी आम्हाला एकच सांगितलं होतं, ही संधी आपल्याला मिळालेली आहे, या संधीचं सोनं आपल्याला करायचं आहे. आणि जितकी कामं घेऊन जाईल, मी मधल्या काळामध्ये मुंबईला दादांच्या माध्यमातून जी जी कामं घेऊन जात होतो त्या त्या कामाला यश येत होतं, ती ती कामं मी घरी घेऊन येत होतो, सत्य करून आणू शकत होतो. दुर्दैव असं आहे, ज्यावेळेस आम्ही फिरतो एक लक्षात येतं की निवडणूक खरंच विकासावर होते का? अनेक जण म्हणतात निवडणूक विकासावर नाही होत, निवडणूक कामावर नाही होत, निवडणूक जातीपातीवर होते, निवडणूक ही नात्यागोत्यावर होते, निवडणूक ही धर्मावर होते, निवडणूक खरंच याच्यावर होते का? आहे विकासाला काही महत्व आहे का? काही जण तर अशी आहेत मतदारसंघात की जी म्हणतात निवडणूक फक्त आणि फक्त पैशावर होते. माझी तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, ही निवडणूक कशावर होते हे सिद्ध करायचं तुमच्या माझ्याकडे एक दिवस आहे, परवाचा 20 तारखेचा दिवस आहे. ही निवडणूक आपल्याला विकासावर करायची आहे, ही निवडणूक आपल्याला प्रगतीवर करायची आहे, ही निवडणूक उद्याच्या दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून करायची आहे. आज श्रीगोंदा तालुक्याला आपण काय दृष्टिकोन देणार आहोत? आज आमचा श्रीगोंदा तालुका कुठे नेऊन ठेवणार आहोत? आज तुम्ही जा चौका चौकाची काय परिस्थिती करून ठेवलेली आहे, आज तुम्ही जाऊन पहा चौका चौकातल्या आमच्या मुलांना काय दृष्टिकोन दाखवला जातो. आम्ही फक्त संप्रदायातून आल्यामुळे ह्या गोष्टी करू शकत नाही, कारण आम्हाला आमची पुढची पिढी बर्बाद करायची नाहीये, आमच्या पुढच्या पिढीला आम्हाला उज्ज्वल बनवायचं. दादांचं एक अधुरं स्वप्न होतं, अनेक वर्ष त्याच्यावर टीकाही केली जायची की बबन दादा कधी MIDC आणू शकत नाही. सुरुवातीपासून दादांनी प्रयत्न केला होता औद्योगिकीकरण आपल्या मतदारसंघात आणायचं, पण दुर्दैव असं होतं की आपल्या मतदारसंघावरती मालडोकचं आरक्षण होतं. हे मालडोकचं आरक्षण काढण्यासाठी आपण अविरतपणे प्रयत्न करत राहिलो. दादांनी सुप्रीम कोर्टापर्यंत त्या ठिकाणी वकील दिला आणि हे आरक्षण जसं निघालं तसं आपण पाठपुरावा केला. आणि या पंचवार्षिकमध्ये ज्यावेळेस लक्षात आलं आता आरक्षण निघालंय, पण सदनता इतकी आली होती की MIDC ला द्यायला कुठे जमीन मिळत नव्हती आणि जमीन जर जास्त किमतीची दिली तर उद्योगधंदे आपल्या तालुक्यामध्ये येणार कसे? आदरणीय माजी खासदार सुजयदादा विखे पाटील आम्ही सगळे बसलो होतो, पालकमंत्री होते, आणि त्यावेळेस चर्चेतनं एक विषय समोर आला की श्रीगोंद्यात जी बेलवंडी फार्मची जागा आहे, या फार्मच्या जागेमध्ये आपण ती MIDC आणू शकतो. ज्या वेळेस आपण MIDCचा प्रस्ताव त्या ठिकाणी केला, आम्ही कोणाला कानाला धमक सकट लागून दिली नव्हती, कोणाला कळून सकट दिलं नव्हतं की आपण या मतदारसंघामध्ये MIDC साठी कुठेतरी हालचाली करतोय. कारण श्रीगोंद्यामध्ये समर्थन करणारे कमी आणि खोडा घालणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. कशा अडचणी होतील यासाठी खूप जण प्रयत्न करतात. त्यामुळे आपण एक ठरवलं की कोणालाही कळून द्यायचं नाही. ज्या दिवशी जागा हस्तांतरणाचा मंत्रिमंडळाची बैठक होती त्या दिवशी आपण प्रेस घेतली आणि संपूर्ण तालुक्याला सांगितलं. म्हणजे थोडक्यात लोकांना हा खात्री झालेला आहे, खरंच वाटत नव्हतं की अशी काहीतरी होणार आहे. माझी तुम्हा सगळ्यांना एक विनंती आहे, ज्यांना कोणाला शंका वाटते MIDC विषयी, ऑनलाईन सातबारे मिळतात. तुम्ही पिसोरा हद्दीतला, महादेवाडी हद्दीतला, पार्वतवाडी हद्दीतले 632 एकर क्षेत्र हे MIDCच्या नावावरती त्या ठिकाणी सातबारे पूर्ण झालेले आहेत. एकदा चेक करा, तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. मी इतके आंदोलनालाही सामोरे गेलो, कसल्याही परिस्थिती मला मध्ये मी भाषण केलं, कितीतरी वेळेस असं झालं होतं, कारखान्याच्या अडचणी होत्या, दारात आंदोलन होतं, लोक इतकी अग्रेसिव्ह होऊन आली होती, नुसती नव्हती आली, त्यांना केलं गेलं होतं. पण आम्ही सगळ्यांनी एक गोष्टीवरती विश्वास ठेवला आहे, नियती. ज्या वेळेस आपल्याकडे उत्तर नसतं ना कोणत्याही गोष्टीचं, वेळ हे उत्तर असतं. ज्या ज्या लोकांनी आमचं कुटुंब अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी ज्यांनी आमच्या कारखान्याच्या अडचणी वाढवायचा प्रयत्न केला होता, आज त्या लोकांच्या कारखान्याची काय अवस्था आहे ही मी सांगायची गरज नाही. आज नुसती फूक मारली ना तरी कार्यक्रम होईल, पण ते आम्हाला शिकवलेलं नाही आणि ते आम्ही करणार सुद्धा नाही. मला इतकं जड आज बोलायला जाईल असं कधीच वाटलं नव्हतं, कारण ज्यावेळेस अजूनही म्हणजे आम्ही कालची पोस्ट ज्यावेळेस यांनी कोणी बनवली ती पोस्ट पाहिल्यानंतर मलाच कळत नाहीये की नेमकं हे चाललंय काय. मी इतके दिवस तर स्वतःवर विश्वास बसत नव्हता की आपण उमेदवार म्हणून प्रचार करतोय.
पण एखाद्याला कसं खडबडून जागं केलं, म्हणजे एखादा घटना घडते ही माहिती झालंय, काहीतरी वाईट घडलेलं आहे हे माहिती आहे, पण हे मान्य करायची मनाची तयारी नसते. तशी अवस्था खरं तर आमची झालेली आहे. बोलायचं खूप असतं पण काय बोलावं हे कळत नाही. मन जसं सुन्न होऊन जातं, डोकं जसं सुन्न होऊन जातं. म्हणजे दोन चार कार्यकर्त्यांना तर विचारलं, ते म्हणले आम्ही आज बोलणारच नाहीये. मान्यवरांना म्हणलं तुम्ही बोलणार नाही, म्हणले आम्हाला आज बोलायचंच नाहीये. आज खरं तर आम्ही दादांना ऐकायला आलेलो आहे. खरंच दादा, माझीही तुम्हाला विनंती आहे, कितीही तुम्हाला असं वाटत असेल, आज ही सगळी जनता आम्हाला कोणाला ऐकायला आली नाहीये, ही खरं तुम्हाला ऐकायला आलेली आहे. आणि उद्याच्या 20 तारखेला खरंच जर तुम्हाला असं वाटत असेल की मी त्या लायकीचा आहे, मी त्या पात्रतेचा आहे, मी त्या क्षमतेचा आहे, माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की उद्याच्या 20 तारखेला म्हणजे अवघ्या 48 तासामध्ये तुमचं माझं सगळ्यांचं भवितव्य ठरणार आहे. अवघ्या 48 तास तुमच्या आमच्यासाठी महत्वाचे आहेत. या 48 तासामध्ये एक संधी, मी फक्त एक संधी मागतोय. मला माझ्या वडिलांना माझ्यावरती मी फक्त एक संधी मागतोय. मला माझ्या वडिलांना माझ्यावरती गर्व वाटेल, अभिमान वाटेल असं काहीतरी कृत्य करायचंय आणि ते कृत्य फक्त तुम्हीच मताच्या रूपाने माझ्यावरती करून घेऊ शकता. एक संधी फक्त मला द्या, एक संधी मला द्या. आणि त्या संधीमध्ये जर हा विक्रम पाचपुते चुकला ना, तुमचा जोडान माझं डोकं, माझी त्याची सुद्धा तयारी आहे. कारण मला खात्री आहे की माझ्यावर जे संस्कार ह्या आईवडिलांनी केलेले आहेत, या संस्कारातनं हा विक्रम पाचपुते कधीही चुकणार नाही. मिळालेल्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. एकदा फक्त विश्वास या पोरावरती टाकून बघा, त्या विश्वासाला कधीही तडा जाऊन देणार नाही. धन्यवाद.
खूप त्याग करावा लागलेला आहे, खूप काम करावं लागलेलं आहे. दुधासाठी काय करायचं? डेअरी करून डेअरी काढली. लोकांना दुधाला पैसा मिळून 1 2 3 नाही, बारीक बारीक डेऱ्या काढल्या. प्लॅनिंग करून कोणत्या गोष्टीचं प्लॅनिंग करायचं असतं, प्लॅनिंग करून केलं. आपल्या तालुक्याला पुढे न्यायचं असलं तर पाणी पाहिजे, दूध पाहिजे, चांगल्या प्रकारची व्यवस्था पाहिजे, दुधावर प्रक्रिया केली पाहिजे. बाहेर फिरत होतो, इस्रायलला गेलो, दुधाचं काय ते शिकून आलो.
इथं आलो, डेअरी काढली, डेअरी चांगली झाली, दूध वाढ. आज श्रीगोंदा तालुक्यामध्ये किती लोकांना माहिती आहे आपलं किती दूध आहे? जिरायत भागाचा तिथं पाईपलाईन गेले, पाणी गेले. बघता बघता आपला तालुका 72% इरिगेशन झालं, 16% होता. मी आमदार झाला त्यावेळेस 16% होता, 72%. जोक आहे काही? घोषणा करण्याचा टाइम वेळ आहे काही? किती कष्ट करावं लागले, पण किती कष्ट करायचे. आली जरी कष्ट त्याच्या अपार, न टाके तर धैर्य तापी तोर, केला जरी बळेची पोत खाली, ज्वालावरती उफाळ. अशा न्यायाने अशा पद्धतीने आपण काम करत राहिलो. किती प्रेम करावं. माझे ऍक्सिडेंट झाले, एक दोन नाही, 14 ऍक्सिडेंट झाले. प्रत्येक ऍक्सिडेंट मध्ये अडचण झाली. एक दोन ऍक्सिडेंट मध्ये आमच्या काही विरोधकांनी सांगितलं, उरका, सरपणाची व्यवस्था करा. किती वाईट विचाराचा, पण तरी नीट झाला मी. त्याची माझी भेट झाली. नमस्कार, कसं काय चाललं, बरं आहे का? ते इतका लागला, पटकोनी पाय धरले त्यांनी. माफ करा मला दादा, चूक झाली. मला काय झालं चूक, मला काहीच माहित नाही. त्यांनी सांगितलं माझी अशी अशी चूक झाली. विनयाने, शांतीने, संयम ठेवून आपण वागलो तर आपल्याला चांगले दिवस येतात. आपल्याला दिवस यायचे असेल, विनयाने वागा, शांततेने वागा. अपशकुन झाला तर किंवा अडचणी आल्या घाबरू नका, माझ्याकडे या, मी तुमच्यासाठी आहे, अजून आहे, अजून राहणार. तुमचं काम करण्यासाठी माझ्या हाडं जोपर्यंत चांगले,
चालेल, बरं बरं.
तब्येत जोपर्यंत चांगली तोपर्यंत मी तुमचाच आहे, दुसरा नाही.
बघ बरं. हां.
काय लोक सांगत तुम्ही कसं काम करणार, करता ना काम, आता एवढ्या अडचण आहे तरी काम करतोय. माझ्याकडे कोणी आला, मी आजारी तुझं काम मी करत नाही, बोरीकर बरोबर आहे का? आलं माझ्याकडे मी काम करत नाही असं झालं का? या पाणी सोडायचं सोडलं पाहिजे, सुटणार नाही सांगितलं सगळ्यांनी. बोर नदीचं पाणी सोडायचं सुटणार नाही. म्हणलं जा घरी जा बघू. घरी गेले आणि पहाटे फोन केला, म्हणलं उठा घरात जा. आणि आवाज कसला येतो मग? ते म्हणजे पाण्याचा आवाज येतो. पाणी सोडलं. ह्या गोष्टी आहेत. त्यावेळेस तुम्ही आमच्या बरोबर नव्हता तरी तुमचं काम केलं. कामाने माणसं जिंका, दबावाने नाही, सूड भावनेने नाही, कामाने जिंका. तशाच प्रेमाने कामाने जिंकत आलोय, प्रेमाने जिंकत आलोय. जिथं अडचणी तिथं उभा राहत राहिलो. शत्रू असला तरी त्याच्या सुखात आणि दुःखात आपण हजर आहे. दुःखात कधीही राजकारण करायचं नाही, हे माझ्या वडिलांनी आईने सांगितलं. कोणाचं दुःख असू द्या, एकदा मला खूप लोकांनी, एका माणसाने खूप वाईट प्रचार केला, शिव्या दिल्या, घरी येऊन शिव्या दिल्या. दुसऱ्या दिवशी मी घरी आलो, त्यांच्याकडे गेलो, त्याला वाटलं भांडायला चालू आहे, घाबरलो, गेलो त्याच्या वडिलांच्या पाया पडलो, आईच्या पाया पडलो, त्याला नमस्कार केला. म्हणलं काय रे हो, काय चुकलं? मी तर थांबायचं तू, मी हो. त्यांच्या दादा चूक झाली, परत होणार नाही. प्रेमाने माणसं जवळ करा. शक्ती आहे, युक्तीने चाला. सत्ता आहे, सत्तेचा वापर सामान्यासाठी करा, लोकांसाठी करा. सत्ता आहे म्हणून काही करायला लागला नाही जमणार तुम्हाला. किती दिवस करणार?
मशेकर तिथं बसला, कोण कोणत्या जातीचा आहे कधी हिशोब केला? मुसलमान आहे तुम्ही, कधी तुम्हाला बाजूला पाहिलं? सगळ्या जातीचा आहे. माझ्याकडे येणारे गरीब माणसं खूप असतात, पण आम्ही तिकडे राहायला गेलो पलीकडे. मी, माझी आई, मी, वडील, दोन्ही पोरं आम्ही एकत्र होतो. काय करायचं म्हणून इकडं हे करायचं, इथं आलेल्या प्रत्येक माणसाला नाश्ता आणि चहा मिळाला पाहिजे. केली ना व्यवस्था. आज एवढ्या वर्ष झाले घरी आला, कोणत्या जातीचं, कोणत्या धर्माचा, कोणत्या कामाचा, बाळासाहेब हे कधी विचारलं? तुमच्यापैकी कोणी सांगावं इथं बसल्यापैकी दादांच्या घरी गेलो आणि निर्मुख आलो. काय दादा, दादा तिकडं बसायला झालं का कधी असं? सगळ्यांसाठी केलं. चांगल्या घराण्यात आहे सुनबाई, विख्यात आहे. आमदारांची मुलगी आणि बयूची मंडळी. राजघराण्यातले आहे. आणि संबंध सगळे चांगले आहेत.